लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा आणि पार्थ दीपकचा शोध घेत असतात. पार्थ जीवाला सांगतो की त्यांनी मिळवलेला पत्ता तपासण्यासारखा आहे, कदाचित दीपक तिथे देखील सापडू शकतो. पण तो हेही स्पष्ट करतो की दीपक खूपच चतुर आणि धोकादायक आहे, तो सहजासहजी सापडणार नाही, जणू काही एखाद्या बिळात लपलेला असतो. त्या दरम्यान घरी सर्वांमध्ये चिंता निर्माण होते आणि वसुंधरा आत्या विचारते की पार्थ आणि जीवा कुठे गेले आहेत. तेव्हा मानिनी सांगते ते दीपकच्या शोधात निघालेले आहेत. त्यावेळी जीवा आणि पार्थ दीपकच्या मागे जातात आणि जीवा ठामपणे म्हणतो की यावेळी दीपक सुटू नये आणि पार्थ देखील त्यांच्या निर्धाराला साथ देतो. कसा सुटतो ते पाहूच. त्या दरम्यान दीपक वेषांतर करून पळण्याचा प्रयत्न करतो, पण एका क्षणी जीवा त्याला ओळखतो आणि तो अडवतो. इकडे घरामध्ये वसुंधरा सगळ्यांना इशारा देते की दीपक खूपच धोकादायक आहे आणि त्यापासून सावध राहण्याची गरज आहे. मात्र काव्याला वसुंधराचा संशय येतो. तिला आधीपासूनच हे सगळं कसं माहीत हे असा सवाल पडतो आणि वसुंधरा उत्तर देऊ शकत नाही आणि सर्वांची नजर ही तिच्यावर संशयाने जाते. पुढच्या येणाऱ्या भागामध्ये जीवा आणि पार्थ दीपकला पकडू शकणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.